मॉर्निंग गाईज, बघा मी आज काय बनवते आहे, फिश बनवते. फिश बघा, फिश आणलेली आहे तीन पावशेर आणि हे मी कांदे घेतलेले आहे, तीन कांदे घेतलेले आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे मस्त परतायला, तेल टाकून मस्त याच्यावर आपल्या तव्यावर मस्त तेल टाकून फ्राय करून घेतलेला आहे या मस्त याला कांद्याला. आणि बघा मी फिशची भाजी तयार करते आहे, पूर्ण विडिओ बघा माझा. बघा फिशची भाजी बनवते आहे, तीन पावशेर फिश घेतलेली आहे बघा, मस्त अशी धुवून आणलेली आहे, धुवून घेतलेली आहे दोन पाण्याने, मस्त कापून आणलेली आहे फिश तीन पावशेर. तीन पावशेर म्हणजे तीनशेची झाली आता ही. आणि इकडे मी तीन कांदे घेतलेले आहे आणि मस्त खोबरं टाकून मस्त तेल टाकून मस्त फ्राय करून घेतलेला आहे कांद्याला. आणि अद्रक लसूण अद्रक लसूण घेतलेला आहे, एक पाकळी एक कांडी लसणाची घेतलेली आहे आणि थोडा छोटासा अद्रक घेतलेला आहे. आणि मी आता करत आहे, आता या मच्छीला मस्त फिशला तळून घेणार आहे मस्त. आणि या याचा मसाला करणार आहे या मिश्रणाचा मस्त. अद्रक आणि लसूण पण टाकेल त्याच्यामध्ये आता आणि मस्त मसाला काढून घेते मी आता. आणि या फिशला मस्त तळून घेते. बघा मी फिशला तळून घेत आहे, तेल टाकते आहे मी याच्यामध्ये. आणि इकडे मी आता मसाला काढणार आहे, याच्यामध्ये मसाला हे तळलेला आहे मी कांदा, पहिले फिशला तळून घेते मी. बघा मी तळते आहे फिशला,
बघा कढई घेतलेली आहे आणि त्याच्यात मी आता म सगळ्या फिश तळून घेत आहे, मस्तपैकी हलवून घेत आहे झाऱ्याने.
तळून घ्यायची.
आणि फिश तळल्यानंतर जर भाजी केली तर खूप स्वादिष्ट होते. कधी पण फिश तळून घ्यायच्या आधी नंतर मसाल्यामध्ये सोडायची. सगळ्या फिश मी तळून घेत आहे एक एक करून.
तळल्यावर मसाल्यात सोडायची त्या फिशला.
फिश तळल्यावरच भाजी करते मी कधी पण, खूप छान भाजी होते मस्त.
हा मस्त आहे.
हा
कोणती बघू दे ना.
ठेव रे,
काय
पाण्यात नाही चालणार की,
हा?
पाण्यात नाही चालत आपण.
असं बोलते का?
बघा, मी एक एक करून सगळ्या फिश तळून घेतलेल्या आहे आणि किती मस्त अशी फिश वगैरे मस्त लागते आहे बघा. आणि खूप चव लागते भाजीमध्ये टाकल्याने. याची फिश तळलेली कधी बी चांगली असते. मस्त फ्राय पण होऊन जाते ती तेलामध्ये. आता मी मसाल्यात सोडते त्या फिशला. मसाला काढून घेते आधी मी मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते मसाल्याला. का कांदा, खोबरा आणि मस्त अद्रक लसूणची पेस्ट वगैरे सगळं घेतलेलं आहे मी. लसूण वगैरे घेतलेला आहे आणि मी मिक्सरमध्ये काढून घेत आहे कांद्याला, मिश्रणाला पूर्ण. बघा, आता मस्त मी वाटून घेत आहे आणि लसूण अद्रक पण टाकते आहे त्याच्यामध्ये वाटणामध्ये आणि मस्त असं वाटून घेते मी मिक्सरमध्ये आता. आणि बघा, माझी कोथिंबीर टाकायची राहिलेली होती. मी कोथिंबीरला चांगली सोलून घेतलेली आहे आणि त्याच्यात मी आता टाकते आहे ग्राइंड करायला. मस्त मसाला माझा ग्राइंड झालेला आहे. आता मी मोठी कढई घेतलेली आहे, त्याच्यात मी तळलेलंच तेल टाकते आहे. ज्याच्यात आपण मा फिश तळली होती तेच तेच तेल होतं, ते मी आता तळणाला घेत आहे. एकीकडे मी मसाला वाटून ठेवलेला आहे. मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि कढई थोडी तापायला ठेवलेली आहे. आता मी मसाल्याच्या डब्यामध्ये हळद, मिरची, मसाला, प पहिले मी मिरची पावडर टाकते आहे एक टूस टीस्पून, अजून एक टीस्पून टाकले आहे, दोन टीस्पून टाकले आहे मिरची पावडर. आणि नंतर मग धन्याचं कूट टाकला होता आणि हळद पावडर टाकली आहे एक चम्मच. नंतर मग काळा मसाला आहे आमचा खानदेशी मसाला, काळा मसाला, तो पण टाकला होता.
छान असं मस्त फ्राय करून घेते मी तेलामध्ये हळद, मीठ, मिरचीला, मसाल्याला पूर्ण मस्त. आणि मग त्याच्यामध्ये मी वाटलेलं वाटण टाकणार आहे. हे वाटलेलं वाटण आहे मिक्सरच्या भांड्यातलं, ते फ्राय करायला घेते मी आता. छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. एक जीव तर मस्त फ्राय करून घ्यायचं मसाल्याला. मस्त असं फ्राय करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम थोडी कमी करायची. फ्राय होऊ द्यायचा, चांगला मसाल्याला पकू द्यायचं. पूर्ण मसाला मी टाकून घेतलेला आहे, ग्राइंड केलेला. मस्त त्याला हलवून घेत आहे आणि मस्त फ्राय करते मी आता मसाल्याला. गॅसची फ्लेम थोडी मोठी केली. जे मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून चांगलं ते पण वाटणामध्ये टाकून दिलं पाणी छान असं. आता मस्त असं त्याला उकळू देईल मी मसाल्याला, छान असं फ्राय होऊ देणार. बघा माझा मसाला छान असा फ्राय झालेला आहे. बघा मसाल्याला मस्त कलर आलेला आहे आणि थोडं पाणी मी घालते आहे त्याच्यामध्ये. थोडी उकळी आली की मी त्याच्यात हे फिशचे पीस घालणार आहे. उकळी आलेली आहे बघा, एक एक करून मी सगळे फिश टाकून देते आहे त्याच्यामध्ये. फिश एक एक सगळे टाकून देत आहे फिश फ्राय करायला. मसाल्यामध्ये सोडले आहे मी. इतकी भारी लागते भाजी गाईज, खूप छान तोंडाला पाणी सुटतंय नुसतं. चविष्ट आणि छान लागते आहे भाजी. दिसायलाच इतकी छान, त्याला कलर किती छान आलेला आहे बघा भाजीला.
थोडं ताटामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. मी फ्राय केलेली होती मी फिश तेलामध्ये, ते पाणी पण टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये सोडून दिलेलं आहे पाणी पण. रंग किती भारी आलेला आहे बघा, खूप छान रंग आलेला आहे भाजीला.
आजा चलिए हम बोटिंग करने।
हाँ लेकिन कौन सी बोट?
मैं तो ब्लू में जा रही हूँ।
यार ये तो बहुत हिल रही है।
देख मैंने तो जैकेट पहन ली।
और मैंने भी पहन ली। अरे पैडल तो मार।
ओ, ओ, पैडल भी मारने आते हैं। अच्छा हमें चला के जानी है ये।
हाँ हमें चलानी है, हमारे अलावा कोई नहीं है इस बोट पे।
अच्छा यार हम तो बहुत दूर आ गए पीछे से।
अरे तू क्यों इतनी दूर लेके आई है? लीवर को घुमा वापस ले।
हाँ हाँ घुमा रही हूँ घुमा रही हूँ।
देख घूमने लग गई ना बोट।
चल अब पापा दूर चलते हैं, मुझे चलानी आ गई बोट।
हाँ चल चल चला चला, मैं खड़ा होता हूँ।
हाँ हाँ चला रही चला
बघा भाजी मस्त अशी फ्राय झालेली आहे माझी.
क्या हो गया?
यार ये अटक गया, वो वापस कैसे जाएंगे, हम फंस गए क्या?
बघा भाजीला कलर किती छान आलेला आहे आणि तरी पण आलेली आहे बघा. आता मी एकीकडे तांदूळ टाकणार आहे. मुला बघा माझी मच्छीची भाजी फ्राय झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.